वंदे मातरम. या वर्षीच्या गणेश उत्सवामध्ये महाराष्ट्र शासन यांनी जो टी व्हीच्या माध्यमातून जो जाहिरातीचा झपाटा लावलेला आहे, ती जाहिरात म्हणजे गणेश विसर्जनाच्या वेळेस गणपतीचं गणपतीची मूर्ती आहे, त्या मूर्तीचं विसर्जन कृत्रिम हौदामध्ये करा, असा धार्मिक द्वेष्टेपणा सुरू केलेला आहे. तो त्यांचा लबाडेपणा कसा उघड होतोय ते पहा. आणि या सर्व कृत्याबद्दल मी त्यांचा जाहीर निषेध करतोय, जाहीर निषेध करतोय. बांधवांनो, लक्षात ठेवा, गणेश उत्सव आला की यांना वातावरण किंवा नद्या नाल्यातील पाणी हे दूषित होत आहे फक्त गणेश मूर्तीच्या विसर्जनामुळं एवढंच दिसतं आहे. यांचा हिंदुत्वाचा किंवा धार्मिक तोकडेपणा कसा उघडा पडतो ते पहा. राज्यभरात विविध पवित्र मानल्या जाणाऱ्या नद्या, त्या नद्यामध्ये सर्व कंपन्यांचं प्रदूषित पाणी आणि केमिकल सोडलं जात आहे. तीनशे पासष्ट दिवस हा प्रवाह सुरू असतो, मात्र याकडे जाणीवपूर्वक या राज्य सरकारचा कानाडोळा असतो. याचा अर्थ काय समजायचा? आणि बांधवांनो, लक्षात ठेवा, हा धार्मिक तोकडेपणा आणि जे सरकारी हिंदू आहेत, जे सरकारी हिंदू मानतात की हे सरकार धार्मिक आणि हिंदुत्वाचं आहे, तर मी जाहीर धिक्कार करतो, जाहीर निषेध करतो. त्यांनी गणेशोत्सवाच्या काळातच त्यांना फक्त प्रदूषण दिसतं का? तीनशे पासष्ट दिवस ते काय नेमकं काय गोट्या खेळत असतं का सरकार? याचा प्रत्येकाने जाब विचारला पाहिजे. आणि पुन्हा एकदा मी या टीव्हीच्या माध्यमातून सरकारच्या वतीने दिलेल्या जाहिरातीचा मी जाहीर निषेध करतो, निषेध करतो, निषेध करतो. वंदे मातरम.